वरदाई नियोजनी शुक्रवारी सकाळी प्लसमध्ये आल्यानंतर अवघ्या नऊ तासात तब्बल दहा टक्क्यांपेक्षा अधिक पाणी धरणात आल्यानं सोलापूर शहर आणि जिल्ह्याला मोठा दिलासा मिळाला आहे गतवर्षी झालेल्या अत्यल्प पावसामुळे सोलापूर जिल्ह्याची वरदैनी मानल्या जाणाऱ्या उजनी धरणात जिमते म्हणजेच साठ पूर्णांक सहासष्ट टक्के इतकाच उपयुक्त पाणीसाठा झाला होता अवघ्या तीन महिन्यात म्हणजेच जानेवारी अखेरीस पाहता पाहता धरण चलसाठ्यातून अचलसाठ्यात अर्थात प्लस मधून मध्ये आलं होतं धरणातील उपयुक्त पाण्याच्या टक्केवारीनं यंदाच्या वर्षी वजा एकोणसाठ पूर्णांक नव्याण्णव टक्के इतकी निचांकी पातळी गाठल्यानं सोलापूर शहर जिल्ह्यात अत्यंत चिंताजनक असेल निर्माण झाली होती दरम्यान जूनच्या पहिल्या आठवड्यापासूनच पुणे जिल्ह्यात हजेरी लावण्यास सुरुवात केली आणि धरणात पाणी येण्यास सुरुवात झाली गत दीड ते पावणे दोन महिन्यात उजनीत मोठ्या प्रमाणात पाणी आलं दरम्यान गेल्या दोन ते तीन दिवसांपासून पुणे शहर आणि जिल्ह्यात विशेषतः भीमा खोऱ्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे उजनीला खूप मोठा लाभ होत आहे खडकवासलासह उजनीच्या वरच्या भागातील अन्य धरणातून पाणी सोडण्यात आल्यानं उजनीत मोठ्या प्रमाणात पाणी येऊ लागल्यानं अखेर शुक्रवारी सकाळी नऊ वाजता वरदायनी उजनी ही मायनसमधून प्लस मध्ये आली आणि सोलापूर शहर तसंच जिल्ह्यातील तमाम जनतेला मोठा दिलासा मिळाला दरम्यान शुक्रवारी प्राप्त माहितीनुसार दुपारी बारा वाजता बंडगार्डन इथं तीस हजार नऊशे बेचाळीस क्युसेक इतका विसर्ग होता तर दुपारी एक वाजता दौंड इथं एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे एकवीस क्युसेक इतका विसर्ग होता दरम्यान अशीच स्थिती राहिल्यास उजनीतील उपयुक्त पाणीसाठा हा अत्यंत वेगानं वाढण्यास मोठी मदत होणार आहे यामुळं पुण्यातील पावसाकडं सोलापूर शहर जिल्हावासियांचं लक्ष लागून राहिलं आहे